नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सागर मुक्ताला आपल्या कंपनीसाठी मॉडेल बनवणार असतो. त्याने सावनी आणि हर्षवर्धनला चॅलेंज पण केलेलं असतं की 48 तासात तो सावनीपेक्षा सुंदर अशी मॉडेल शोधून दाखवेल. पण आता नेमकं काय करावं हे त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात इथे आता सईला मॉडेल रॅम्प वॉक कसा करतात हे मुक्ता करून दाखवत असते. आता मात्र सागरचं लक्ष मुक्ताकडे जातं. त्यामुळे लगेच सागरच्या मनात आयडिया सुचते, अरे बापरे, म्हणजे आपल्या घरातच मॉडेल आहे तर. मग आता सागर लगेच म्हणत असतो, काही करून मुक्ताला मला तयार करावं लागेल. मग काय करू बरं, सईला सांगू का मुक्ताईला करण्यासाठी मॉडेल? पण नाही नाही, मुक्ताई ऐकेल का तिचं, काय करू मी, असे आता तो विचार करत असतो. तेव्हा आता सागर मुक्ताजवळ येतो. तर मुक्ता तिथे घर झाडत असते. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला सांगू का, आम्हाला ना आमच्या कंपनीत बिझनेससाठी एक मॉडेल हवी. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो का, अच्छा छान आहे, मग मिळाली का? तेव्हा सागर बोलतो, हो हो मिळाली. मग लगेच मुक्ता म्हणते, कोण आहे ती मॉडेल? तेव्हा आता सागर लगेच बोलतो की हे काही माझ्यासमोरच आहे. तेव्हा मुक्ता बोलते, मी कुणाला विचारून तुम्ही मॉडेल बनवताय मला तुमच्या कंपनीची? नाही नाही, मी काही तुमच्यासाठी मॉडेल बनणार का? नाही नाही, शक्यच नाही ते. असे म्हणून आता सागर म्हणतो, नाही तुम्हाला हे सगळं करावंच लागणार आहे. तेव्हा आता मुक्ता लगेच झाडू घेऊन सागरच्या पाठीमागे धावत असते. तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, हे सगळं काय चालू आहे? अगं सुनबाई, तू माझ्या पोराला मारतेस का काय झाडूने? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, ते मी आपलं. तेव्हा सागर बोलतो, नाही गं आई, त्या ना इथे झाडूने झटकत होत्या. तर आता इथून इंद्रा गेल्यानंतर सागर लगेच मुक्ताला बोलतो, प्लीज मला एवढी मदत करा, मला ना खरंच तुमच्या मदतीची खूप गरज आहे, नाहीतर ती सावनी माझ्या ऑफिसमध्ये मॉडेल म्हणून काम करेल आणि मला ते बिलकुल चालणार नाही, कारण मी तिला चॅलेंज दिलं आहे. 48 तासात मी तिच्यापेक्षा सुंदर अशी मॉडेल सापडून दाखवेल आणि मला ती मिळाली. आता सागर प्रेमानेच मुक्ताकडे बघू लागतो. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, ठीक आहे हो, पण मी फक्त बिझनेससाठी हे सगळं करते बरं का तुमच्या, नाहीतर उगाच काहीतरी गैरसमज करून घेते. तेव्हा सागर बोलतो, नाही मला ठाऊक आहे. मग आता सागर तिथून लगेच ऑफिसला जातो. तर आता सावनी तिथे आलेली असते. तेव्हा आता सागर खूपच खुशमध्ये आलेलं असतं. मग सावनी बोलते, मग चॅलेंज मोडतोय का सागर तू? तेव्हा सागर म्हणतो, नाही, तुला असं का वाटतंय माझं चॅलेंज तुटणार आहे? शक्यच नाही. जगात काही तू सुंदर आहे असं नाही आहे, तुझ्यापेक्षाही सुंदर मॉडेल मला मिळाली. तेव्हा सावनी लगेच त्याला विचारू लागते, कोण आहे ती मॉडेल, सांग ना मग कोण आहे? आता मात्र सागर म्हणतो, वेट अँड वॉच, कारण तुला लवकरच कळेल ती सुंदर मॉडेल कोण आहे ती. असे म्हणून आता सागर आतमध्ये निघून जातो. तर इथे सावनीला खूप टेन्शन आलेले असते. ती लगेच इकडे घरी येते.
हर्षवर्धन घरीच बसलेला असतो. तेव्हा सावनी बोलते, हर्ष काय चाललं हे? माझा प्लॅन फ्लॉप होतो की काय? त्या सागरला मॉडेल मिळाली. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, कोण आहे ती मॉडेल? तेव्हा लगेच सावनी बोलते, ते तर नाही सांगितलं ना, थोडे वाट बघ मला म्हणाला. कोण असेल हर्ष ती एवढी सुंदर मॉडेल? माझ्यापेक्षाही सुंदर? नाही नाही, मी ना हे होऊ देणार नाही. मलाच मॉडेल म्हणून काम करायचं आहे कंपनीत तिथे. हर्षवर्धन आता सावनीला शांत करतो आणि म्हणतो, हे बघ सावनी, अजून आपल्याला त्याची मॉडेल कोण आहे ते बघायचं आहे. मग सर्वजण ठरवतील ना कोणती मॉडेल सुंदर आहे ते. फक्त सागरचाच एकट्याचा निर्णय थोडा असणार आहे तो. आधी नेमकं त्याची सुंदर मॉडेल कोण आहे ते बघावं लागेल. त्यामुळे प्लीज तू धीराने घे. आपण एक एक पाऊल पुढे टाकतोय ना, मग सगळं काही ठीक होणार आहे. नंतर मग इथे आता सागर ऑफिसमधून घरी निघालेला असतो. तेव्हा आता सागरच्या मनात आयडिया येतात, अरे मुक्तासाठी मॉडेल बनवायचं म्हटल्यानंतर काहीतरी ड्रेस वगैरे घ्यावं लागेल. मग आता तो लगेच शॉपिंग करण्यासाठी मॉलमध्ये जातो. तर आता तिथे भरपूर सारे ड्रेस असतात. नेमकं आता मुक्ताला कोणता ड्रेस घ्यावा हे त्याला काही सुचत नसतं. आता लगेच त्याला आठवतं की मुक्ताला ना असा पास्ता कलर आवडतो, पण कसे माप असेल बरं मुक्ताचं, काय ड्रेस घ्यावा, मला ना नेमकं त्यांचं मापही माहिती नाही, मग काय करू काय करू असे आता तो विचार करत असतो. मग आता तो बोलतो, मुक्ताला फोन करून बघू का? पण मग साईज कशी विचारायची फोनवरती, त्यात तर मला खूप बोलतील, मग काय करू असा विचार करत असतो. तेवढ्यात आता तो बोलतो, नाही नाही, मला सावनीच्या नाकावर टिचून मुक्ताला मॉडेल बनवायचे आणि तशी मुक्ता सुंदरच आहे, पण आता मॉडर्न व्हायचं म्हटल्यानंतर ड्रेस वगैरे लागणारच, त्यामुळे मला फोन करावाच लागेल असे म्हणून आता तो लगेच मुक्ताला फोन करतो. तेव्हा इथे मुक्ता क्लिनिकमध्ये असते. तेव्हा ती सागरचा फोन उचलते. मग सागर म्हणतो, तुमची ना साईज किती आहे बरं? तेव्हा मुक्ता बोलते, काय प्रश्न विचारताय तुम्ही, असा कुठला प्रश्न आहे? आणि हो, माझी साईज कशाला हवी तुम्हाला? तेव्हा लगेच सागर बोलतो, ते ना तुम्ही किती जाड झालाय ना आमच्या घरात येऊन, याचं माप बघायचं आहे मला, सांगा बरं किती साईज असेल तुमची? तेव्हा मुक्ता बोलते, मी काही जाड वगैरे नाही आहे आणि हो, मी का सांगू तुम्हाला साईज, नाही सांगणार मी. तेव्हा लगेच सागर बोलतो, तर सागर बोलतो, मला ना माहिती तुम्हाला एम साईजच लागत असेल. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही हा, मी इतकी जाड नाही, मला एस साईजच लागते. तेव्हा आता मुक्ता इथे फोन बंद करते. तेव्हा सागर मग आता एस साईज आणि एम साईजचे दोन ड्रेस घेतो, जो येईल तो मुक्ता नक्की घालेल असे म्हणून आता सागर इथे घरी आलेला असतो. तेव्हा लगेच त्याच्या हातात असे खरेदीची पिशवी बघताच सई बोलते, काय बाप्पा यात? तेव्हा सागर बोलतो, इकडे इकडे तुला सिक्रेट सांगतो असे म्हणून आता सईला रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा आता लगेच सागरला मुक्ताला सरप्राईज द्यायचं असतं. तेव्हा सई बोलते, दाखव ना पप्पा काय आहे त्यात, लवकर दाखव बरं. तेव्हा सागर बोलतो, आपल्याला ना तुझ्या मुक्ताईला ना सुंदर असं सरप्राईज द्यायचं आहे बरं का. तेव्हा लगेच सई खूपच खुश होते, म्हणते खरंच पप्पा काय आणलं आहे तू मुक्तासाठी? तेव्हा आता लगेच सागर बोलतो, तुझ्या मुक्ताईसाठी ना मी सुंदर असे ड्रेस आणलेत बरं का. ते दोघेही मुक्ताईची वाट बघत असतात. त्यानंतर इथे आता सावनीची सारखी उलगाल होत असते. कोण असेल ती मुलगी जी सागरची मॉडेल म्हणून काम करणार आहे? आता मात्र तिला खूप टेन्शन आलेले असते. कधी एकदा ती मॉडेल बघन असं झालेलं असतं. ती म्हणत असते, मी ना या सागरला सोडणार नाही, त्याचा ना चांगला माजच उतरवणार आहे. मला मला झिडकारून दुसरी मॉडेल बघतोय ना, बघ माझ्यापेक्षा सुंदर ती असूच शकत नाही. तेवढ्यात आता हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, सावनी तू जरा टेन्शन कमी घे, आधी त्याची मॉडेल तर बघू दे आणि मग ठरवूया ना आपण काय करायचं आहे काय नाही. तसंही आपण आता त्या कंपनीचे बोर्ड ऑफ डिरेक्टर आहोत, त्यामुळे बरेच काही हक्क अधिकार आपल्याकडे पण आहे. आता आपण शेअर्स विकत घेतले, त्यामुळे एवढं तरी टेन्शन घेऊ नको. आपण रोज तिथे जाणार, मीटिंग्स करणार, त्यामुळे बरेच काही लोक आपल्या पण बाजूने बोलणारे असणार आहे. त्यामुळे आधी मॉडेल बघूया आणि मग विचार करून सर्वांना कळूया. आणि आता लगेच सावनी बोलते, मीच त्याच्या कंपनीची म्हणून काम करणार आहे. तरी ती आता मुक्ता घरी आलेली असते. तेव्हा लगेच सई मुक्ताचा हात धरून तिला आतमध्ये ओढत नेते. तेव्हा मुक्ता बोलते, अगं सई काय चालू आहे? तेव्हा मुक्ताला लगेच सई बोलते, मुक्ताई मला आणि पप्पाला ना तुला मस्त सरप्राईज द्यायची बरं का, चल पटकन चल. म्हणून आता मुक्ताईचा हात ओढत इथे आणल्यानंतर लगेच सागर आणि सई आता ते ड्रेस सरप्राईज म्हणून गिफ्ट देतात. तेव्हा आता मुक्ता लगेच म्हणते, अरे बापरे ड्रेस, पण मी असे ड्रेस घालतच नाही आहे, तुम्ही हे ड्रेस का आणलेत? तेव्हा लगेच बोलते, अगं मुक्ताई असं काय करते, पप्पांनी एवढे मस्त ड्रेस आणलेत आणि तू नाही म्हणतेस. नाही नाही तू घालून दाखव बरं, असं आता सई हट्ट करू लागते. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघ सई मी असे ड्रेस घालत नाही, तुला माहिती आहे ना. तेव्हा सई बोलते, नाही नाही तुझं ना आमच्यावर प्रेमच नाही आहे का, तू मग आमचं सरप्राईज का घेत नाही? तेव्हा मुक्ता बोलते, ठीक आहे बाळा, तुझी इच्छा म्हणून मी घालते हा ड्रेस. तर मुक्ता रूममध्ये चेंज करायला जाते. तर सागरने आणलेल्या यम साईजचा ड्रेस मुक्ताला एकदम छान मापात येतो. तेव्हा मुक्ता बोलते, अरे बापरे यांना माझं माप कसं कळलं एवढं, आणि हो ड्रेस पण छान आणला आहे, खूप छान चॉईस आहे म्हणजे. तर आता मुक्ता लगेच चेंज करून बाहेर आलेली असते. आता मात्र सई खूपच खुश होते मुक्ताला या लुकमध्ये बघताच. मात्र सागर तर मुक्ताकडे बघतच लागतो. तर आता इथे सागर खूपच खुश होतो. तेव्हा तो मनाशीच म्हणतो, बघ सावनी आता माझी मॉडेल बघून तुला कशा डोक्यात मुंग्या येणार आहे ते. तर आता येथे मुक्ता खूपच हॉट मस्त दिसत असते. तेव्हा आता सागर मुक्ताला मॉडर्न लुकमध्ये ऑफिसमध्ये घेऊन जाताच किती मोठा धमाका होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.